आपल्या गोमातेला जसं आपलं राज्य पक्षी आहे, तसे राज्य पशु म्हणजे राज्य माता म्हणून गाईला आम्ही आज दर्जा दिलेला आहे राज्यमातेचा. म्हणजे त्याचबरोबर गोशाळांना जे आहे त्यांना अनुदान देणं, प्रत्येक गाईला प्रत्येक दिवशी चाऱ्यासाठी 50 रुपये देणं, हा देखील आम्ही निर्णय घेतला आहे. आणि हे आपले शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद स्वामी यांनी देखील आम्हाला पत्र दिलं होतं. अनेक लोकांनी पत्र दिलेली आणि आपले शंकराचार्य असतील, संत असतील, वारकरी संप्रदाय असेल, अशा सर्व लोकांचा पाठपुरावा होता. आणि म्हणून
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.